Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
लोकसभा मतदारसंघाचा आम्ही आढावा घेतोय.
बर बर
तर खासदार कोण व्हावं असं वाटतं, सुप्रिया सुळे का सुनेत्रा?
सुप्रिया सुळे व्हावं.
का बरं सुप्रिया सुळे?
आता 3 वेळा दिले की त्यांना निवडून, काय केलं विकास? नुसतेच खासदार राहिलेत, नुसतं संसद रत्न घेतलं, काय फायदा झाला का त्याचा? इथं लोकांच्या सुविधा लोकांना काहीच नाही.
तुम्ही सुनेत्रा पवार म्हणण्याऐवजी सुप्रिया सुळे म्हटलंय.
नाही नाही, सुनेत्रा पवार म्हणायचंय मला, सुप्रिया सुळे नाही. त्यांना खासदार 3 वेळा केलंय, आता एकदा ह्यांना द्यावं.
हा हा बर, काय वाटतं कोण व्हावं खासदार, सुप्रिया सुळे की सुनेत्रा पवार?
सुमित्रा पवार हो असं वाटते, कारण गुरांचं एवढा हाल झाले ह्या उन्हाळ्यात.
का बरं?
उलट मला तर वाटतं फेब्रुवारी किंवा मार्च मध्येच हे चालू करायला पाहिजे होती हो छावणी. ती आता झाली आहे, पाऊस झाल्यावरती उलट बंद करतील परत. आणि 2 दिवस तर अगोदरच खायला पुरलं नव्हतं, एक एकच कॅरेट दिलं. काल आम्ही घरून आणून खायला टाकले, आज कॅरेट दिलेत एका गाईला 2 कॅरेट.
किती किती जनावर आहेत तुमचे?
आमची 3 गाय आणि एक वासरू आहे.
बर, आता सुनेत्रा पवारांना जर खासदार केला, आता चाऱ्याचा प्रश्न ठीक आहे, पण आता अजून काय वाटतं की काय व्हावं महिलांच्या दृष्टीने?
हो हो. आमच्या महिलांच्या दृष्टीने महिलांना, ज्या महिला कमी शिकल्या आहेत, त्या ज्या हाऊसवाईफ आहेत त्यांच्यासाठी नोकरी आणि आमच्यासारख्या शिकलेल्या मुलींसाठी नोकरी.
आता सुप्रिया सुळेंनी तर बचत गटाच्या माध्यमातून काम केलं गेलंय असं सांगितलं जातंय.
मी आता कॉलेजमुळे मला एवढं काही माहिती नाहीये, पण जेवढं माहिती आहे तेवढं मला वाटलं तेवढं मी बोलले.
बर बर, धन्यवाद.
Thank you.
आता कोण व्हावं खासदार, सुप्रिया सुळे का सुनेत्रा पवार?
सुमित्रा पवार.
का बरं सुनेत्रा पवार, सुप्रिया सुळे का नाही?
आता त्यांनी आम्हाला.
तर आम्ही आता निवडणुकीचा देखील आढावा घेतोय. निवडणुकीचा प्रचार चालू आहे. आता 7 तारखेला तुम्हाला मतदान करायचं. भावी खासदार कोण व्हावं असं वाटतं, सुनेत्रा पवार की सुप्रिया सुळे?
काय कोणी का ना कोणी.
का बरं मतदान करणार ना तुम्ही आता, काय वाटतं तुम्हाला?
अहो मतदानावर रात्री उपास झोपला मी.
बर,
उपास झोपलो म्हणली म्हणले गड्यावाची पार्टी, गड्यावाची पार्टी.
थांबा थांबा थांबा, नाही
ठीक आहे म्हणलं, घरी म्हणलं स्वयंपाक करू नका, पार्टी म्हणलं उपास झोपला आम्ही.
बर बर, पार्टी मिळाली का नाही?
आणि मग काल मग पार्टी काय नाही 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 उपास झोपला मी.
उपाशी राहिलं.
जनावर उपाशी, मालक उपाशी काल. पण आज तरी मिळावा असं आम्हाला.
मग ते निरोप चुकीचा आला होता काय मग? पार्टीचा निरोप चुकीचा आलता,
काय माहिती आता त्यांनाच माहिती सांगणार यांना. आम्ही घरी स्वयंपाक करायला नाही सांगितला.
अवघड झालं मग.
मग काय, मग काय रात्र उपाशी.
मग आता उपाशीच काढावं लागले रात्र,
जनावर उपाशी, मालक उपाशी.
अवघडच झालं. बरं, काय वाटतं कोण व्हावं खासदार, सुप्रिया सुळे का सुनेत्रा पवार? आता तुम्ही तर सुनेत्रा पवार
बापूंनी माघार घ्यायला नव्हती पाहिजे, हा एवढं मत आहे आमचं.
बर,
मग बापूंच्या माग गेलो असतो.
आता ती नाही ना पण निवडणूक
मग ते त्यांनी माघार घ्यायला नव्हती
बरं बरं, आता त्यांनी माघार घेतलेली, आता दोन उमेदवार आहेत, सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळे. मग ते
तिथं तर आमचं हे झालंय, मत विभाजन झालं.
मग तुम्ही तर ते शरद पवारांचे फोटो लावलाय.
बापू असते ना, बापू असते ना, बापूच्या मागं जायचं होतं, पण आता डिसिजन 7 तारखेला घेऊ.
किती तारखेला? 4 7 तारखे, 7 मेला.
7 तारखेला. आता तर हे घेतलं या, पण अजून 7 दिवसात काय बदल होतोय बघू आपले.
बर, हो ठीक आहे. काय अपेक्षा आहे भावी खासदाराकडून, काय अपेक्षा आहे?
आता ह्या पडल्या नवीन आहेत ना,
हा हा, बर.
कसं आहे, नवीनला एवढे अनुभव नाहीत ना त्याला, ते काय बोलणार आहे संसद नाही ना.
सकाळी जेवला का नाही? सकाळी पण नाही जेवलं.
नाश्त्या वेळ
अवघडच काम झालं आता. पण आजचा दिवस परफेक्ट घ्या, आजचा परफेक्ट निरोप घ्या.
सगळी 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 फसवा फसवी.
होय,
काय केलं म्हणजे चारा आहे तर मिळेल, चारा हुकून जाईल.
आधी जनावराला काय खाऊ घालू मग आपण जेवू.
हा, चारा पण नाही मिळालं.
आधी जनावरांना कळलं पाहिजे.
बर काका, वातावरण कसं काय आता?
हा, येतात ना गाड्या फिरायला.
येतात.
हा, काल दोन बाऱ्या आलत्या.
काय म्हणतोय इलेक्शन? दोन बाऱ्या आलते.
हा, आपल्या गाड्या आहे.
कोणाच्या गाड्या आलत्या? बर, आता काय वाटतं कोण खासदार व्हावं, सुप्रिया सुळे, सुनेत्रा पवार?
हा, येईल कोणीतरी.
तुमच्या मनातलं?
मतदान द्यायला पडेल त्याला येईल.
तुम्ही मतदान करणार आहे की नाही?
करणार तर.
तुमच्या मनात काय आहे? खासदार कोण व्हावं
तर काय मला एवढं त्याचं गणित नाही.
नाही का?
हा,
तरी असं वाटत असेल ना की हे
ज्याला मतदान पडेल ती येणार निवडून जास्त.
का बरं असं, म्हणजे काय बरं समजा आता खासदार निवडून दिला तर काय वाटतं बुवा, काय करावं ते खासदाराने, काय समस्या काय आहेत गावात?
हा, काय हे असंच का कार्यक्रम व्हायला पाहिजे.
हा ना, मग काय अडचण काय आहे?
हा, असे पण घडत छावणी उभे राहिली त्याला मतदान कुठं पाणी तर टँकर चालल्यात ते मतदान, आता पाणी नाही प्यायला.
बर, प्यायला पाणी नाही.
हा, टँकर चालू आहे तेव्हा ही जत्रा पार पडते.
बर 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 बर, म्हणजे जत्राला टँकरनी पाणी पुरवठा होतो.
हा, असं आहे. टँकर आता 2 महिना झाला टँकर चालू आहे वस्तीवर.
बर बर, पण प्यायच्या पाण्याची बोंबच आहे म्हणायची.
हे सगळं बोर बंद पडले, एअर बंद पडले, तिकडे पडेल पाणी ती बंद पडलं.
बर बर,
हा,
मग मतदान करणार
हा, करायचं तर मतदानाशिवाय होय ती.
आहे का नाही? मतदान केलं पाहिजे आहे का?
हा,
बर बर, धन्यवाद.
बुडवायचं कशाला मतदान?
वातावरण कसं काय आता, काय वाटतं खासदार कोण होईल, सुप्रिया सुळे, सुनेत्रा पवार?
कोणीतरी कुणी आलं तरी सारखंच आहे.
निवडणुकीचं वातावरण कसं काय? नाही नाही, सारखं कसं का बरं?
हो, ते जायावे घरात घरात
म्हणजे बर
भाऊ आले काय नंद आले काय एकच आहे.
बर
फक्त राजकारण बाहेर जाऊन द्यायचं नाही,
बर,
हा त्यांचा हिशेब आहे.
म्हणजे एकाच घरात आहे असं म्हणायचं.
हो
तरी तुमच्या मनात असेल ना मग कुणाला आता तुम्ही मतदान करणार 7 तारखेला, काय वाटतं बा डोक्यात, कसं काय वाटत
हो, नाटो नाटो आम्हाला कोणीच नको.
मग?
हा हा,
नोटा हा, मग बात करणार होय मग?
बात नाही, शिक्का पडणार आपला.
आपण ते शिक्का उपयोगाचं नाही ना, मग कसं?
मग आपल्या ह्यांचं काय गरज काय आहे? ह्यांच्याकडून आपल्याकडे सहकार्य का मिळत
पण अजून उमेदवार आहेत ना, 38 उमेदवार आहेत, हे दोनच नाही,
हो मग मग
अजून 36 उमेदवार राहतील शिल्लक, हे दोन गेले टोटल 38 उमेदवार आहेत काका.
हा, पण हे काम करा ना, बरोबर आहे.
हा
36 उमेदवार आहेत ना, त्यातनं कोणाला जर ते कोणी येऊ शकत नाही 100%.
हा हा, बर बर, म्हणून मग नोटाच.
बरोबर,
बर, एवढं का नाराज आहे पण तुम्ही?
नाराज नाही, नाराज.
मग काय आता वातावरण काय आहे इलेक्शनचं?
इलेक्शनचं आता काय सांगता येते, ज्याची मर्जी भेटेन त्याला मत देईन. किती वर्षापासून गुंजवणीचं पाणी यायचे, पाण्याचा तपास नाही, काहीच नाही. नाही शेतकऱ्याला एवढं हाल आलंच नसतं, पाणी आलं असतं तर.
हा ना,
हा,
गुंजवणीचं पाणी आलं असतं तेवढे आलं नसतं झालं.
एवढं हालच झालं नसते.
पण ते यायचं कधी ते गुंजवणीचं पाणी?
आता कोण आणायचं?
मग काय परिस्थिती काय चारायची आता जनावरांची?
चारेचं आता एक कुटी निघा मिसळ ही झाली, छावणी झाल्यापासून मिळते आता.
मिळतंय.
हा
बरं, मला काय म्हणायचं काका, आता निवडणुकीला सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळे उभे आहेत, मग कसं काय आता काय वाटतं कोण होईल?
हा, काय सांगता येते आता आम्हाला? कोण आमच्या मनातलं काय, आम्ही दोन्हीला मत देणार नाही.
तुमच्या मनातलं काय, तुम्हाला काय वाटतं बा? दोन्हीला पण नाही देणार.
नाही हा, दुसरं कुणाला देऊया का ते मग येऊ नाही तर नाही येऊ.
मग आता मग दुसरं कोण अजून? बर
त्यांनी किती वर्ष औषध हे दिलं तर पाणी आणू पाणी आणू, पण अजिबात नाही पाणी आणायचं.
बर
नुसतं बोलणं करायचं. निवडणूक आली की आम्ही पाणी आणू, आम्ही पाणी, कशाचे कोण पाणी आणते?
बर,
purandar तालुका असाच कुठणार आहे.
हा ना, मग पाणीच आणत नाही कुणी.
हा, पाणीच आणत नाही कुणीच.
हा, तात्पुरती येते पण करते ती.
या ना इकडं इकडे. काय म्हणलं मावशी?
आता माझ्याकडं का हा, मतदान करायचं, पण जे आपलं फायद्याचं असेल त्यालाच करायचं, दुसऱ्याला नाही करायचं.
मग आता काय तुम्हाला मतदान करणार का नाही? बर, काय सुनेत्रा पवार का सुप्रिया सुळे, काय वाटतंय?
कुणाला वाटेल त्याला करायचं, एकाच करायचं, पण काय दोन करून बाद करायचे का?
बर, काय तुम्हाला काय वाटतं, सुप्रिया सुळे यावं निवडून का सुनेत्रा पवार, कसं काय?
कुणी आलं तरी कुणी काय करू शकत नाही.
बरं ऐका, तुम्ही म्हणता की जो काय तुमची काय इच्छा आहे, काय करायला पाहिजे खासदार झाले?
हा, खासदार झाले, हे रस्ता राहिला अर्धवट, ही पाण्याची सोय नाही, आणि कसं काय वागायचं? purandar तालुक्याला आहे का पाण्याची?
पाण्याची काय समस्या आहे शिवरीमध्ये, कसं काय बर
हा, त्यांनी आणावं ना. त्या गुंजवणीचं यायचं होतं ते आता 4 वर्ष झालं, 5 वर्ष झालं येतंय पाणी, मग अजून कुणीच आणू शकत नाही.
बर
तात्पुरती तेवढी उभी असली की येतात मतासाठी येतात, आणि इतर वेळेस चौकशी करतात का ह्यांना पाणी आहे का, ह्यांना चारा आहे का, गुरांना काय आहे काय नाही, असं चौकशी आहे का त्यांची?
बर, चौकशीच करत नाही.
करतात, कशाला करतात? तात्पुरती आता येतील दारात मतासाठी येतील.
बर, मग आता मतदान करणार?
हा, करू नाही ते नाही करू, ते आपली इच्छा. काय बळजबरी आहे का कुणाची ह्याच्यात?
आहे, बरोबर बरोबर.
हा, काय का केलं तर आपल्याला देतील का ते? आज चूल नाही पेटली तर देतील का आणून ते आपल्याला?
मग आता काय किती जनावर आणले, किती छावणीत?
हे काय आहे, तीन येत.
तीन आहेत. काय चाऱ्याची काय परिस्थिती आहे?
आता चारा मिळतोय सध्या छावणीमध्ये.
बर, छावणीमध्ये?
आता पर्वत आणल्यात गुरं इथं, मग आता मिळतोय चारा, मिळतोय, मग ठेवायची इथंच.
बर. गावात पिण्याच्या पाण्याची कसं काय परिस्थिती?
कुठलं असंच पाणी यावं, असं टँकर आणतंय, कोण विकत घेतय, कुठलं येतंय?
होय, टँकर येत आहे का वेळेत येतो?
आता आमच्या इथं आलेलं 8 दिवस झालं.
इकात घेतलोय पाणी, इकात दोन दोन बॅरेल.
बर बर, होय. आज यात्रा आहे ना गावची,
यात्रा मग आहे पण नाही ना पाणी रे.
आणि तुम्ही यात्रेला इकडे जनावर घेऊन?
मग काय करायचं आता त्याला?
आम्ही इथंच राहतोय मळ्यात.
इलाज आहे का?
बर,
इथे राहायला जवळ मग आता हिंड.
अहो कुठं असलं तरी जावं लागलं असतं या गुरांसाठी.
हा ना,
यात्रा कशी तीन काय कशाचं, कोण यात्रा करते एवढं? पाहुणे रावळी नाही आणि कुणी नाही.
हा ना,
करायचं आणि खायचं आणि बसायचं, कशाला खर्च पाडायचा? खर्च आम्हाला दीपावलीपासून 4 रुपयाचं उत्पन्न नाही, कशावर राहायचं आम्ही सांगा?
बर बर बर.
हं, दिवाळीच नाही बाबा.
दिवाळीपासून उत्पन्नच नाही का?
टुक्या काय आणलं आणलं आलं तेवढं काढलं, गोळा केलं, पाऊसच नाही काय नाही.
बाप, पाऊसच झाला नाही, मग शेतात काय पिकलंच नसेल काय?
आज अजिबात नाही झालं, काहीच नाही. बाजरीच्या अगोदर किती झालं असेल थोडंफार तेवढंच दीपावलीच्या आधी.
अरे बापरे, मग अवघड आहे सगळं. मग जनावर बघायची, घरचं बघायचं.
हा हा, मग काय.
बरं बरं, चालतंय, धन्यवाद.
हा.